श्री स्वामी समर्थ. गाईच्या या अंगाला हात लावल्याने जन्मापासूनची गरिबी होते दूर, कुटुंब सुख समृद्धीने भरून जाते. नमस्कार मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मात गाईला फार पवित्र व शुभ मानले जाते. धार्मिकदृष्ट्या गाईला फार महत्त्व आहे. गाय शांत व सौम्य असते. आपण गाईला देवीचा दर्जा देतो. गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवी देवता असल्याचे मानले जाते व आपण तिला पूजतो. आपल्या मोठमोठ्या धर्मग्रंथामध्ये गाईचे खूप वर्णन व महिमा गायलेला आहे. अशा या गाईचे खूप शुभ शकून समजले जातात. तर मित्रांनो, चला पाहूया गाईचे काही शुभ शकून. मित्रांनो, ज्यावेळी गाई रानातून चरून घरी येतात त्यामुळे त्यांच्या पायामुळे वातावरणात रज म्हणजेच धुळीचे कण पसरतात. ती वेळ म्हणजे गोरद मुहूर्त. या मुहूर्तावर लग्न करणे हा खूप शुभ मुहूर्त समजला जातो. जर आपण यात्रेला निघालो आहोत आणि रस्त्याने जर गाय दृष्टीस पडली किंवा गाय आपल्या वासरांना दूध पाजताना दिसली तर आपली यात्रा यशस्वीपणे पूर्ण होते. आनंदात व समाधानात आपली यात्रा नक्कीच पूर्ण होते. ज्या घरामध्ये गाय असते त्या घरातील वास्तुदोष आपोआपच नष्ट होतात. गाय राहत असलेल्या ठिकाणी वास्तुदोष राहतच नाही. कुंडलीत जर शुक्र ग्रह नीच स्थानी असेल किंवा त्याचा वाईट प्रभाव आपल्या जीवनावर पडत असेल तर दररोज सकाळी स्वयंपाक झाला की त्यातील पहिली पोळी पांढऱ्या गाईला खायला द्यावी. यामुळे शुक्र ग्रहाची वाईट दशा चांगल्या स्थितीत येते. सूर्य, चंद्र, मंगळ किंवा शुक्र यांची युती जर राहूशी असेल तर पितृदोष होतो. अशी मान्यता आहे की सूर्याचा संबंध वडिलांशी व मंगलाचा संबंध रक्ताशी असतो. म्हणून सूर्य जर शनी, राहू किंवा केतूबरोबर स्थित असेल तर दृष्टी संबंधित व मंगळाची युती राहूबरोबर असेल तर पितृदोष निर्माण होतो. या दोषामुळे आपले संपूर्ण जीवन खडतर व संघर्षमय बनून जाते. जर तुमच्याही कुंडलीत असा काही दोष किंवा पितृदोष असेल तर गाईला दररोज किंवा अमावस्येला पोळी, गूळ किंवा चारा खायला दिल्यास पितृदोष नष्ट होतो.
तुमच्या कुंडलीत जर सूर्य तूळ राशीत नीच स्थानी असेल किंवा अशुभ स्थितीत असेल किंवा केतू ग्रहामुळे अडचणीत असेल तर गायीमध्ये सूर्य व केतू नाडी असल्यामुळे गायीची पूजा करावी. यामुळे हा दोष समाप्त होईल. जर रस्त्याने जात असताना आपल्याला समोरून गाय येताना दिसली तर गायीला आपल्या उजव्या बाजूने जाऊ द्यावे. यामुळे आपले जे काही काम असेल ते नक्कीच पूर्ण होते. जर आपण एखादे वाईट स्वप्न पाहिले व भीती वाटत असेल व वारंवार अशी वाईट स्वप्ने पडत असतील तर गोमातेच्या नावाचा जप करावा. यामुळे वाईट स्वप्ने दिसणे बंद होते. गाईच्या तुपाचे एक नाव आयु ही आहे. गाईचे तूप सेवन केल्यास आपण दीर्घायू होतो. आपल्या हातावरील रेषामध्ये आयुष्याची रेषा जर मध्येच खंडित झालेली असेल तर गाईच्या तुपाचे सेवन करावे व गाईचे पूजन करावे. देशी गाईच्या पाठीवर कुबड असते, तो बृहस्पती असतो. म्हणून जर कुंडलीत जर बृहस्पती नीच राशी मकरेत असेल, अशुभ स्थितीत असेल तर देशी गाईच्या या बृहस्पती भागाला शिवलिंग स्वरूप मानून त्याचे दर्शन घ्यावे आणि गाईला गूळ व चणे खायला द्यावे. यामुळे आपले आर्थिक स्थिती सुधारते. त्याबरोबरच पोळीही खायला द्यावी. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.